ते जे काही दोन आरोपी होते त्यांना एवढं बी मारहाण केली नाही की ते स्वतःच्या पायावर गेले आणि ठणठणीत गेले. एवढं बी नाही की ते एकदम ट्रेचरवर गेले असीन.
त्यात असं पोलिसांना असं आहे की ते लगोलग लगेच त्यांना ओळखता येतं की हे गांजाच आहे म्हणून, पण त्यांना त्यांच्यावर काहीतरी दबाव आला आहे म्हणून टाळाटाळ करता येते पोलीस लोक बी. का
10 दिवस झाले.
हे गुलाबराव पाटील आले होते त्या दिवशी आम्हाला येऊन सांगितले की तुमचेच गावाचे लोक ते गांजा चरस काही घेऊन ते गाडीत ठेवलं असेल बुवा, असं ते आम्हाला उलट असं सांगितलं त्यांनी. JDC बँकचं.
हा, JDC बँकेचे चेअरमन.
JDC बँकचा जो चेअरमनचा मुलगा संजय पवार यांचा मुलगा होता आणि एक अभिषेक कोल हे जे अनिल भैदास पाटील यांचे काही PA म्हणून कामं करता त्यांचा मुलगा.
LS पाटीलचा नातू होता एक त्याच्यात.
कोणाशी भांडण करायचं नाही आणि कोणाशी वादविवाद करायचा नाही आहे. मला नेहमीनुसार जे काही असेल ते तुमच्या पद्धतीने करून द्या आणि त्या गाडी.